भारत बौद्धमय करीन अशी बाबासाहेबांच्या विचाराची दिशा होती. इथे तर उलटेच दिसत आहे. ज्यांना बौद्ध केले तेच पुन्हा महार बनत आहेत. काय बौद्धांना महार होणे आवडत असेल? मला तर वाटते की बौद्धांना पुन्हा महार होणे कदापि आवडणार नाही. मग महार नोंदी का दिसून येत आहेत? मला वाटते ही दुश्मनांची योजना असावी आणि ते यात यशस्वी होत आहेत. बाबासाहेबांनी आपणास दिलेली भारत बौद्धमय करण्याची योजना आता ती कोठे आहे? असे प्रश्न जेव्हा मनात निर्माण होतात तेव्हा हरल्यागत वाटते. बाबासाहेब आणखी काही दिवस राहिले असते तर भारत बौद्धमय झालाच असता. भारताला बौद्धमय करण्याच्या दिशेने नाही तर बौद्ध झालेल्यांना इथे पुन्हा महार करण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. वर्तमान स्थिती फारच विदारक असल्याचे निदर्शनास येते. सारा भारत बौद्धमय करण्याचा कार्यक्रम अजून सुरूच झाला नाही. खेदाने म्हणावे लागते की बौद्ध झालेल्यांना पुन्हा महार बनविण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.